श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला बावीसावा सर्ग वाचूया. जेव्हा त्या क्रूर राक्षसी अशा प्रकारे कठोर आणि क्रूर बडबड करीत होत्या, त्यावेळी जनकनंदिनी सीता अधीर होऊन रुदन करीत होती. त्या राक्षसी असे म्हणाल्यावर अतिशय घाबरलेली मनस्विनी विदेह राजकुमारी सीता अश्रूंनी गदगदलेल्या स्वराने म्हणाली, राक्षसींनो, माणसाची कन्या कधी राक्षसाची पत्नी होऊ शकणार नाही. तुमच्या मनाला वाटलं तर तुम्ही सर्वजणी मिळून मला खाऊन टाका, पण मी तुमचं म्हणणं ऐकणार नाही. राक्षसींच्या त्या ता तांड्यात बसलेली ती देवकन्येसारखी सुंदर सीता रावणाकडून छळ होत असल्यामुळे शोकार्त होऊन बेचैन झाली होती. ज्याप्रमाणे वनात आपल्या कळपापासून विलग झालेली एखादी हरिणी लांडग्याच्या तावडीत सापडून भयाने थरथर कापत असावी, त्याप्रमाणे सीता जोरजोरात कापत होती आणि जणू आपल्याच अंगात सामावली जावी अशा प्रकारे अंग आकसून घेत होती. तिचे मनोरथ भंग पावले होते. हताश होऊन ती उभी राहिली आणि शो अशोकवृक्षाच्या एका फुललेल्या विशाल शाखेचा आधार घेऊन शोकमग्न अवस्थेत आपल्या पतिदेवाचे चिंतन करू लागली. अश्रूंच्या अखंड प्रवाहाने ती आपल्या स्थूल उरोजांना अभिषेक करीत होती. त्यावेळी त्या चिंतामग्न सीतेच्या शोकाला पारावार राहिला नाही. प्रचंड वादळ व्हावे आणि कंपित होऊन केळीचे झाड उन्मळून पडावे तशी ती राक्षसींच्या भयाने त्रस्त होऊन पृथ्वीवर पडली. त्यावेळी तिचे मुख विवर्ण झाले होते. त्यावेळी थरथर कापणाऱ्या सीतेची विशाल आणि घनदाट वेणीही कंपित होत होती. ती एखाद्या सरपटणाऱ्या सर्पिणीसारखी भासत होती. ती शोकपीडित होऊन दीर्घ श्वास घेत होती आणि क्रोधाने निचेष्ट झाल्यासारखी पडून आर्त होऊन अश्रू ढाळीत होती. त्यावेळी मैथिली विलाप करू लागली आणि म्हणू लागली, रामा, लक्ष्मणा, आहात तरी कुठं? सासूबाई, आर्या कौसल्या, आर्या सुमित्रा, तुम्हाला माझी कणव येत नाही का? वारंवार असे म्हणून ती दुःखार्ता भामिनी सीता रडू भेकू लागली. अरे रे, कुठल्याही स्त्रीचा किंवा पुरुषाचा मृत्यू मृत्यूची घटका भरल्याशिवाय होत नाही, ही पंडितांची लोकोक्ती खरीच आहे म्हणायची. म्हणूनच मी श्रीरामांच्या दर्शनाला वंचित होऊनही तसेच या क्रूर राक्षसींचा छळ सहन करूनही इथं या घटकेला देखील जिवंत आहे. मी पूर्वजन्मी फारच थोडं पुण्य संपादन केलं होतं म्हणून मी या हीन दिशेला पोहोचले आहे. आता इथंच एखाद्या अनाथाप्रमाणे मी मारली जाईन. ज्याप्रमाणे समुद्रात प्रवास करणारी समा समाना सामानाने भरलेली नौका वादळात सापडली तर ड डळमळू लागते, डळमळून बुडते तशीच मीही इथं दुःखभरानं नष्ट होऊन जाईन. मला पतिदेवांचं दर्शन होत नाही. मी या राक्षसींच्या तावडीत सापडलेली आहे. पाण्याच्या लाटांमध्ये सापडलेल्या पानासारखी शोकानं क्षीण होऊ लागलेली आहे. ज्या लोकांना आज सिंहास सिंहासारख्या पराक्रमी आणि सिंहासारखी चाल असलेले, कमलदल कमलदलांसारखे डोळे असलेले, कृतज्ञ आणि प्रियवादी असे माझे प्राणनाथ दिसत आहेत, ते लोक धन्य होत. त्या आत्म आत्मज्ञानी भगवान श्रीरामांचा वियोग होऊनही जिवंत राहणं अतिशय कठीण आहे. एखाद्यानं जालिम विष देऊन जिवंत राहणं जसं कठीण, तसंच हेही कठीण आहे. कुणास ठाऊक मी पूर्वजन्मी देहांतराच्या अवस्थेत कुठलं महान पातक केलं होतं की ज्यामुळे मला हे अत्यंत कठोर, घोर आणि महान दुःख प्राप्त व्हावं. या राक्षसींच्या पहाऱ्यात राहून मला माझे प्राणनाथ राम कधीही परत लाभणार नाहीत. म्हणून मला खूप वाईट वाटतं आणि त्यामुळे वैतागून मी आपल्या जीवनाचा शेवट करून टाकण्याचा विचार केला आहे. इथं आपल्या इच्छेप्रमाणे प्राणांचा त्याग देखील करता येण्यासारखा नाही. अशा या मानवी जीवनाचा आणि पारतंत्र्याचा धिक्कार असो. जनकनंदिनी सीतेच्या मुखावर अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ती अधोवदन होऊन बसली होती. निराशेच्या भारात बोलताना ती जणू उन्मत्त झाली आहे असे वाटत होते. तिच्यावर भूत स्वार झाले आहे. पित्त प्रकोप झाल्यासारखी ती वेड्यासारखी बडबड करत आहे किंवा भ्रमाने ती भ्रांतचित्त झाली आहे असे वाटत होते. शोकमग्न होऊन धरतीवर ती एखाद्या बालिकेसारखी गडबडा लोळत होती. त्याच अवस्थेत त्या सरळ हृदयी सीतेने पुन्हा विलाप करण्यास प्रारंभ केला. ती म्हणू लागली, अरे रे, इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या मारीच राक्षसाकरवी जेव्हा रघुनाथांना अड आडबाजूला नेलं गेलं आणि त्यांचं माझ्याकडं दुर्लक्ष झालं, तेव्हा त्या अवस्थेत रावण मला अबलेला रडत ओरडत असतानाच बलपूर्वक उचलून इथं घेऊन आला. आता मी या राक्षसींच्या पहाऱ्यात बंदिवान आहे आणि त्यांच्या कठोर धमक्या ऐकत आणि त्रास सहन करीत आहे. अशा अवस्थेत दुःखार्त होऊन जगणं मला शक्य दिसत नाही. महारथी श्रीरामांशिवाय राक्षसींच्या बंदिवासात राहून जगण्यात मला काहीही स्वारस्य नाही. मला आता ना धनाचा लोभ ना दागिन्यांची गरज. माझं हे हृदय लोखंडाचं घडलेलं आहे असं मला आता वाटू लागलं आहे. इतक्या मोठ्या दुःखात सापडूनही ते फाटत नाही याचा अर्थ ते अजरामर तरी असावं, नाहीतर लोखंडाचं तरी असावं.
मी अनाथ आहे. मी असती आहे. माझा धिक्कार असो. त्यांचा वियोग होऊनही मी एक मुहूर्त का होईना हे पापी जीवन कवटाळून बसलेली आहे. आता हे जीवन केवळ दुःख देण्यासाठीच उरलं आहे. त्या लोकनिंदित निशाचराला, त्या रावणाला मी डाव्या पायानं देखील स्पर्श करू इच्छित नाही. मग त्याच्यावर प्रेम करण्याची तर गोष्टच सोडा. हा क्रूर स्वभावी राक्षस आपल्या स्वभावाला अनुसरून माझ्या न नकाराकडं लक्ष देत नाही. स्वतःचं महत्त्व आणि स्वकुलाची प्रतिष्ठा या दो गोष्टींची त्याला काहीच चाड नाही. माझ्या प्राप्तीचीच तो आस धरून बसला आहे. राक्षसींनो, इतका तुम्ही निष्कारण बडबड करण्यात वेळ वाया घालवलात. तुम्ही मला छिन्नभिन्न करा, माझे तुकडे तुकडे करा, मला भाजून काढा आणि जाळून भस्म करून टाका. तसं केलं तरी मी रावणाच्या वाऱ्याला देखील उभी राहणार नाही. श्री रघुनाथ विश्वविख्यात ज्ञानी, कृतज्ञ, सदाचारी आणि परमदयाळू आहेत. माझं भाग्य नाहीसं झाल्यामुळं ते माझ्याविषयी निर्दय निर्दय तर झालेले नाहीत ना, अशी शंका मला आता येऊ लागली आहे. अन्यथा ज्यांनी जनस्थानात एकट्यानं चौदा हजार राक्षसांना काळाच्या उदरात ढकललं ते माझ्यापाशी येऊन माझी मुक्तता का बरं करत नाहीत? या अल्पबळाच्या राक्षस रावणानं मला कैद करून ठेवलं आहे. माझे पतिदेव समरांगणात या रावणाचा वध करण्यास समर्थ आहेत, यात शंकाच नाही. ज्या श्रीरामांनी दंडकारण्यात राक्षसपुंगव विराधाला युद्धात मारून टाकलं ते माझं रक्षण करण्यासाठी इथं का बरं येत नाहीत? ही लंका समुद्राच्या मध्याप्रती वसली आहे. त्यामुळं दुसऱ्या एखाद्याला इथं आक्रमण करणं कदाचित अवघड वाटेल, पण श्रीरामांना काहीच अवघड नाही. श्रीरघुनाथांच्या बाणांची गती इथं देखील कुंठित होणं शक्य नाही. असं काय कारण असावं की त्यामुळे श्रीराम इकडं अडकून पडले आहेत? सुदृढ पराक्रमी श्रीराम राक्षसांकडून पळवून नेल्या गेलेल्या आपल्या प्राणपत्नीला सीतेला सोडविण्यासाठी का बरं इकडं येत नाही? मला तर अशी शंका येत आहे की लक्ष्मणांच्या ज्येष्ठ बंधूला माझ्या या लंकेतल्या बंदिवासाचा पत्ताच नाही. मी इथं आहे हे जर ते जाणत असते तर त्यांच्यासारखा तेजस्वी पुरुष आपल्या पत्नीचा हा तिरस्कार कसा सहन करू शकले असते? जो रघुनाथांना माझ्या अपहाराची वार्ता देऊ शकला असता त्या गृध्रराज जटायूला देखील रावणानं युद्धात मारून टाकलं. तरी जटायू म्हातारा होता, तरीही माझ्यावर अनुग्रह करून तो रावणवध करण्यास उद्युक्त झाला. त्यानं खूप मोठा पुरुषार्थ गाजवला.
जर श्री रघुनाथांना मी इथं आहे अशी खबर मिळाली असती तर ते आजच क्रुद्ध होऊन सगळ्या जगातल्या राक्षसांचा विनाश करून आले असते. त्यांनी लंकापुरी देखील जाळली असती. महासागर देखील भस्म करून टाकला असता. या नीच निशाचर रावणाचं नाव आणि यश यांनी पुसून टाकलं असतं. मग ज्याप्रमाणे आज मी रडत आहे त्याप्रमाणे घर घरोघर रडारड झाली असती. आपल्या पतीचा संहार झाला म्हणून या सर्व राक्षसी घरादारातून आक्रंदत फिरू लागल्या असत्या. श्रीराम आणि लक्ष्मण लंकेचा शोध लावून राक्षसांचा संहार करतील याची मला खात्री आहे. तो शत्रू त्या दोन भावांच्या केवळ नजरेला पडला तर तो दोन घटका देखील जिवंत राहणं शक्य नाही. आता थोड्याच कालावधीत ही लंकापुरी स्मशानावत होऊन जाईल. इथल्या रस्त्यावर चितांचा धूर पसरलेला असेल. गिधाडांचे थवे या भूमीवर उतरले असतील. माझे हे मनोरथ पूर्ण होण्याची वेळ आता लवकरच येईल. तुम्हा सर्व लोकांचा हा दुराचार तुमच्यासाठी लवकरच विपरीत परिणाम करणारा ठरेल हे उघडच दिसते आहे. लंकेत जी अशुभ लक्षणं दिसताहेत त्यावरून आता लवकरच तिथं सौंदर्य नाहीसं होईल हे स्पष्टपणानं कळून येतं. पापाचारी राक्षसराज रावण मारला गेल्यावर ही दुर्धर्ष लंकापुरी नक्कीच विधवा तरुणीसारखी सुकून जाईल. आज पुण्यमय उत्सवांनी समृद्ध असलेली लंका राक्षसासहित आपला स्वामी नष्ट झाल्यावर विधवा स्त्रीप्रमाणे कुंकुमहीन होईल. लवकरच लंकेच्या घराघरातून दुःखातूर होऊन रडणाऱ्या राक्षसकन्यांचा रडण्याचा आवाज ऐकू येईल याची मला खात्री आहे. श्रीरामांच्या सायंका सायका सायंकामुळे दग्ध होऊन लंकापुरीची प्रभा नाहीशी होईल. लंकेत अंधार पसरेल आणि इथले सर्व प्रमुख राक्षस काळाच्या उदरात गाडले जातील. मात्र जेव्हा लालसर नेत्रप्रांत असलेले शूरवीर भगवान श्रीराम इथं येतील तेव्हाच हे शक्य होईल. त्यासाठी त्यांना मी राक्षसाच्या अंतःपुरात कैदी म्हणून ठेवलेली ठेवली गेलेली आहे हे कळायला हवं. या नीच आणि नृशंस राक्षसानं माझ्यासाठी जेवढा अवधी निश्चित केला आहे त्याची पूर्ती देखील निकटच्या भविष्य काळात होईल. याच वेळी दुष्ट रावणानं माझ्या वधाचा निश्चय केला आहे. काय करावं आणि काय करू नये याचं साधं भान देखील या पापाचारी राक्षसांना आता उरलेलं नाही. यावेळी अधर्म माजला आहे म्हणून महान उत्पात घडणार आहे. हे मांसभक्षी राक्षस धर्म अगदीच जाणत नाहीत. तो राक्षसराज नक्कीच त्याच्या न्याहारीसाठी माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतील.
त्यावेळी माझा प्रियदर्शनी पती मदतीला धावला नाही तर मी असहाय्य अबला काय बरं करू शकेन? ज्यांचे नेत्रप्रांत अरुणवर्णी आहेत त्या श्रीरामांचं दर्शन न झाल्यामुळं अत्यंत दुःखात पडलेल्या माझ्यासारख्या असहाय्य अबलेला पतीच्या चरणांचा स्पर्श न करताच त्वरित यमदर्शनाला जावं लागेल. भरताचे वडील बंधू श्रीराम मी जिवंत आहे ही गोष्ट देखील जाणीत नाहीत. जर त्यांना या गोष्टीची माहिती असती तर सारी पृथ्वी धुंडाळून ते माझा शोध घेतल्याशिवाय राहिले नसते. इथे बावीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तेविसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.